नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी मित्रांनी कुसुम सोलर अंतर्गत हे सोलर पंपासाठी अर्ज केलेला आहे आणि सेल्फ सर्वे करून कोटेशन जे भरून आहे ह्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत. अशा वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शन येणाऱ्या शेतकरी मित्रांसाठी ज्या कंपन्या ज्या आहेत ह्या वेंडर लिस्टमध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या कोणकोणत्या कंपन्या आहेत, तुम्ही ह्या कंपन्या निवडू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून सर्व काही आपण माहिती भरून लॉग इन करून जर ॲपमध्ये तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला ह्या चार कंपन्या दिसणार आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम कंपनी जी आहे ही क्रिस्टल कॉर्पोरेशन ही कंपनी ॲड करण्यात आलेली आहे वेंडर लिस्टमध्ये. नंतर मित्रांनो, 2 नंबरला जी आहे इलेक्ट्रा सोलर एनर्जी ही कंपनी देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. मित्रांनो, त्यानंतर Sungrace energy solution private limited अशा प्रकारची जी कंपनी आहेत ही कंपनी देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. तर मित्रांनो, पुढे जर बघितले तर चौथी कंपनी आहे right water solution India private limited ही चौथी कंपनी ॲड करण्यात आलेली आहे वेंडर लिस्टमध्ये. तर तुम्ही ह्या चारपैकी कोणत्याही एका कंपनीची निवड ही करू शकता आणि कोणती कंपनी चांगली आहे हे देखील कॉमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तसेच कंपनी निवडताना या ठिकाणी तुम्ही इतर शेतकऱ्यांचे जे जे सोलर पंप इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊनच कंपनी ही जी आहे ही निवड करा. कारण मित्रांनो, कोणत्या कंपनीची सर्व्हिस चांगली आहे, कोणत्या कंपनीचे मटेरियल चांगले आहे, कोणती कंपनी आपल्याला बेस्ट सर्व्हिस देते, म्हणजेच काही जर तांत्रिक अडचण आली तर जर आपण कॉल केला तर त्या कॉलवरतून आपल्याला चांगल्या प्रकारचा रिप्लाय हा भेटला पाहिजे. अशा प्रकारची कंपनी आपण निवडू शकता. तर मित्रांनो, जवळ शेतकरी असतील, इतर आपले शेतकरी बांधव आहेत, यांनी शेतकऱ्यांनी जे सोलर पंप कोणत्या कंपनीचे इन्स्टॉल केलेले आहेत हे बघूनच तुम्ही कंपनीची निवड करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले जे देखील व्हिडिओ आहेत, कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत, कोणती कंपनी कशा प्रकारची मटेरियल देते यांचे व्हिडिओ आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा शेवटच्या व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती तो व्हिडिओ दिसू लागेल. अशा प्रकारचे आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, ते पण व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.